City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डोरली बाजारगाव येथील अशियन फायर वर्क कंपनी येथील बारूद प्लांटला भीषण स्फोट. आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला दुपारी एक वाजून तीस मिनिटांना मौजा कोतवाल बर्डी येथील आशियान फायर वर्क ही कंपनी असून या कंपनीत भयानक स्फोट झाला. मुरा लक्ष्मण रजक वय पंचवीस वर्ष राहणार बिलना तहसील शिवनी जिल्हा शिवनी, तसेच मुनीत मडावी वय साठ वर्ष राहणार घुगरी तालुका शिवनी जिल्हा शिवनी असे मृतकाचे नाव आहे. आणि याच कंपनीमध्ये तीन कामगार नावे सौरभ मुसळे राहणार डोरली वय पंचवीस वर्ष, घनश्याम लोखंडे वय पंचावन्न वर्ष राहणार डोरली तहसील कळमेश्वर जिल्हा नागपूर, त्याचप्रमाणे सोयल दिलदार शेख वय सव्वीस वर्ष राहणार राऊटगाव असे जखमींची नावं आहेत. सदर ही कंपनी सत्तर हजार सत्तर हजार चौरस मीटरमध्ये असून मालक आमीन नायट्रेट प्रायव्हेट लिमिटेड या नावाने आहेत. ही कंपनी पंधरा वर्षांपासून चालू आहे. या कंपनीमध्ये कामगार पन्नास ते साठ कामगार काम करतात, पण या कंपनीला ॲम्ब्युलन्स व सेफ्टी या कामगारांना उपलब्ध नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कॅमेरामॅन प्रवीण धरममाळीसह प्रतिनिधी अमोल पुरी.
नमस्कार, मी अमोलपुरी सिटी इंडिया न्यूज आपलं आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण अशा ठिकाणी आलो ज्या ठिकाणी सलग काही एका वर्षामध्ये तीन वेळा घटना घडत आहे. ती घटना म्हणजे हीच या काटोल कळमेश्वर तहसीलमधली. हा एरिया जो बघितला गेला तर हा कळमेश्वर काटोल तहसीलच्या बीचमधला आहे. सलगमध्ये या अमरावती हायवेवर जर बघितलं गेलं तर आधी सोलार, त्यानंतर चामुंडा, त्यानंतर आज ही एक आशियन फायबर्स म्हणून एक कंपनी आहे. या ठिकाणी मोठा स्फोट झालेला दिसला आहे आणि या ठिकाणी बघितलं गेलं तर भरपूरसे वर्कर होते, पण कुठेतरी आम्हाला कळण्यात आलं की इथे फक्त दोन ते तीन वर्करांचं मृत्यू झाला आहे. बाहेर जर बघितलं हा सर्व परिसर आहे याचा, हा जो परिसर बघितला गेला तर हा तो परि-, परिसर आहे आणि या परिसरामध्ये सलग या एरियामध्ये तीन ते चार वेळा स्फोट झालेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये बघितलं गेलं तर सोलर इंडस्ट्रीमध्ये स्फोट झाला होता, त्यानंतर चामुंडी आणि थर्डमध्ये ही कंपनी आहे. हा तो कंपनीचा परिसर आहे. या ठिकाणी जर बघितलं गेलं सर्व यंत्रणा लागलेली आहे. पूर्णपणे महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालन यांनी कुठेतरी आग विझवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. हा पूर्ण आग विझवण्याचा या ठिकाणी कळमेश्वर पोलीस स्टेशन मधील पूर्ण सहकार्य या ठिकाणी चालू आहे. ही ती कंपनी आहे आशियन फायर वर्क्स. या ठिकाणी कळलं गेलं की या ठिकाणी ज्या फटाक्याच्या वाता राहतात त्या बनल्या जातात आणि ही कंपनी आहे. या कंपनीचं बघितलं हा नाव आहे आशियन फायर वर्क्स. ही ती कंपनी आशियन फायर वर्क्स म्हणजे ही कुठेतरी समजलं गेलं अमीन यांचं या ठिकाणी मताधिक्य आहे. आणि बघितलं गेलं हा तो पूर्ण एरिया आहे. या एरियाचा जर बघितलं गेलं तर या ठिकाणी स्फोट दिसला गेला, आपण बघूया तो स्फोट. तर या ठिकाणी कळमेश्वरतील पी I mister Kalpande sir, आपण यांच्याकडे म्हणून जाणून घेऊ. सर, काय किती घटना झाली आहे?
अजून आता आग विझवण्यात आलेली आहे. लगेच ते सगळे चेक झाल्यानंतर आणखी काय होऊ शकते घटना, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी समजतील.
आणि अग्निशमन पूर्ण तुम्ही आल्याच्या नंतर पूर्ण की या ठिकाणी ॲम्ब्युलन्स वगैरे अवेलेबल होती कंपनीची?
सगळे आजूबाजूच्या कंपनीच्या ॲम्ब्युलन्स आणि फायर अवेलेबल असतात.
पण या ठिकाणी कंपनीची अवेलेबल होती का ॲम्ब्युलन्स सर?
या ॲम्ब्युलन्स राहतेच.
तर या ठिकाणी मृत्यू झालेली संख्या किती आहे सर?
आता सध्या सांगता नाही येणार, पण दोन आहे.
दोन, म्हणजे पुरुष की महिला?
पुरुष आहे.
पुरुष आहे. या ठिकाणी सरांचं जे म्हणण्यात आलं की या ठिकाणी दोन पुरुष वर्गांची या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. तर हा
लोक भांगण करून राहिले.
यंत्रांची फोटो घेऊया. डीवायएसपी सरांचं किती संख्येने या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहे.
नाही, इथे आता प्रायमा फेसी जी माहिती आहे तर त्यानुसार टोटल एकतीस इथे कामगार आज होते आणि त्याच्यापैकी दोन मृत्युमुखी पडलेले आहेत अशी आता माहिती. आणि सर्व जे बाकीचे जे वर्कर होते ते सेफली सगळे रेस्क्यू केलेले आहेत आणि काही प्रायमरी एक दोन लोकांना थोडेसे इंजुरी आहेत, त्यांच्या ट्रीटमेंटला आपण हॉस्पिटललाही पाठवलेलं आहे आणि बाकी सर्व सेफ आहे. आता एकदा थोडंसं हा जो फ्लेम आहे हा कमी झाला की आपण बाकीचं जे कार्य आहे बी डी डी एस सगळं चेक करू आणि नेमकं कॉज काय आहे फायरचं हे आपल्याला त्याच्यामध्ये निष्पन्न.
नेमकी या ठिकाणी काय बनवत होतं सर?
इथे या ठिकाणी फ्यूज जे गन पावडर जे आहे, फटाक्याचे जे आपण वात म्हणतो, तर ते इथे बनवण्याचं काम.
तर सरांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी जे फटाक्याची जी वात आहे ती फ्यूज ती बनत होती आणि या ठिकाणी दोन संख्यांचं पुरुष वर्गाचं मृत्यूमध्ये मुख्य झाले आहे. तरी पण किती आणखी आहे आपण नक्की जाणून घेऊया. बाहेर पण आपण हा एरिया बघूया. बघितल्या गेलं कंपनीमध्ये ॲम्ब्युलन्स नव्हती. एवढी मोठी कंपनी, स्फोटक वस्तू या ठिकाणी बनल्या जातात आणि कंपनीमध्ये वर्करच्या हातातून काढण्यात आलं की कंपनीमध्ये ॲम्ब्युलन्स नव्हती. सगळ्यात मोठी दुर्ग म्हणजे सलग दोन हजार चोवीस मध्ये सलग दोन हजार चोवीस मध्ये तीन स्फोट होतात. पहिला स्फोट होतो सोलारमध्ये, दुसरा स्फोट होतो आपला चामुंडा कंपनी आणि तिसरा स्फोट सलगमध्ये या दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला होतो.
चामुंडा चामुंडा.
आणि बघितलं गेलं चामुंडा कंपनीमध्ये पण ॲम्ब्युलन्स नव्हती आणि बघितलं गेलं तर या ठिकाणी ॲम्ब्युलन्स नव्हती, म्हणजे सगळ्यात मोठी दुर्दैव आहे. तर ह्या ठिकाणी जर वर्गीकरण बघितलं गेलं, हा तो एरिया आहे. या ठिकाणी हा सर्व एरिया आणि कुठेतरी एवढी मोठे परिसरमध्ये जर बघितलं गेलं पंधरा हजार स्क्वेअर फूटमध्ये ही कंपनी बदल्या गेलेली आहे आणि पंधरा हजार स्क्वेअर फूट हा तो वर्कर याला लागलेला आहे, पण कंपनी व्यक्तीने याला कुठेतरी हायर केलं नाही. बघूया, हा बघा, या हा मुलगा वर्किंग करतो. कुठला बेटा तू, तुझं नाव?
डोरली बंजारी.
डोर सौरभ मुसळे, तू त्या ठिकाणी होता, काय कार्य झालं मला सांगू शकशील?
सौरभ सौरभ मुसळे ना. हां, मी टॉयलेटमध्ये होतो ते.
तू टॉयलेटमध्ये होतो आणि टॉयलेटमध्ये असताना तुला कसं म्हणजे कसं कळलं की स्फोट झाला? किती प्रकारे तुम्हाला हादरा पडला त्या ठिकाणी?
आवाज आला.
आवाज आला, तू घाबरलेला होता त्यावेळेस.
घाबरलेला.
मग त्या स्फोटामध्ये हा घाबरलेला व्यक्ती आहे आणि या घाबरलेल्या व्यक्तीला कुठेतरी लागला. हा तो व्यक्ती आहे, म्हणजे कंपनीला याला कुठेच ॲम्ब्युलन्समध्ये नेलं नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि आज पण या ठिकाणी तो बसलेला आहे. बघूया तर काय म्हणतो तुझं, किती लोक तिथे वर्किंग करत असेल, काम करत होते?
ते चार चार होते.
चार वर लोक काम करत होते.
हां,
त्याबद्दल तुझ्या ओळखीचे कोणी होते का?
ओळखीचे हो, पूर्णच ओळखीचे ना.
चारी.
हां,
तर मृत्युमुखी झाले त्यांचं नाव काय?
ते नाव काय ते मुनीम आहे एकाचं.
तू भिवू नको कोणाला, भिवू नको, तू बिंदास बोल.
मुनी.
हां, शिवणी.
कुठला व्यक्ती आहे तो मुनी? शिवणी, भंडारा जिल्ह्यातला व्यक्ती आहे शिवणी. आणि दुसरा
दुसरा एम पीतलाच होय शिवणीला.
एमपीतला.
काय नाव?
या ठिकाणी या एरियातल्या व्यक्तीचा कोणाचा दुर्दैव मृत्यू?
नाही, कोणाचं नाही.
त्यांना किती वाजता काढण्यात आलं?
त्यांना दोन दोन होतं ना, दोन.
दोन वाजता. मग तुला कुठे लागलं?
मला फक्त चेहऱ्याला लागलं ना हात.
हा चेहरा बघा, याला लागलाय, पण कंपनीला याला हायर केला नाही. ॲम्ब्युलन्समध्ये सर्वात मोठी दुर्दैवी गोष्ट आहे की कंपनीला याला हायर केला नाही. हा व्यक्ती त्या ठिकाणी काम करत होता, हा या ठिकाणी बसलेला आहे, याला लागला. हा संडास बाथरूममध्ये जात होता. त्याचा हात बघूया, हा पूर्णपणे ढिला पडलेला हात आहे याचा. आणि कंपनीचं दुर्दैव, हे अशियन फायर वर्किंग कंपनी आहे की या ठिकाणी ॲम्ब्युलन्स नाही, काही नाही. या ठिकाणी हा वर्कर या ठिकाणी बसलेला आहे.
आजूबाजूला कोणी होतं?
आणि या त्या ठिकाणी आजूबाजूला कोणी होतं का?
आजूबाजूला नाही, कोणी.
कोणीच नव्हतं. म्हणजे फक्त चारच वर्कर, बाकी वर लोक कुठे वर्किंग काम करत होते?
मशीनवर.
मशीनवर. कशामुळे झाला जसं तुला वाटते?
तो ब्लोअर मशीन आहे, पावडर म्हणजे पावडर गरम करते, तिच्यामध्ये
हा पावडर गरम करते. मला तू सांग की या ठिकाणी पावडर तर तरी पण वर या ठिकाणी किती लोक काम करत असेल?
कंपनीमध्ये किती असेल तरी
दोनशे, तीनशे, चारशे, शंभर वर्कर,
पचास पचास.
एक एक मिनिट, एक.
पन्नास लोक या ठिकाणी काम करतात. या ठिकाणी बसलेला आहे, याला लागला. हा संडास बाथरूम मध्ये जात होता. त्याचा हात बघूया, हा पूर्ण पण ढिला पडलेला हात आहे याचा. आणि कंपनीचं दुर्दैव, हे अशियन फायर वर्किंग कंपनी आहे की या ठिकाणी ॲम्ब्युलन्स नाही, काही नाही. या ठिकाणी हा वर्कर या ठिकाणी बसलेला आहे.
आजूबाजूला कोणी होतं?
आणि या त्या ठिकाणी आजूबाजूला कोणी होतं का?
आजूबाजूला नाही, कोणी.
कोणीच नव्हतं. म्हणजे फक्त चारच वर्कर, बाकी वर लोक कुठे वर्किंग काम करत होते?
मशीनवर.
मशीनवर. कशामुळे झाला जसं तुला वाटते?
तो ब्लोअर मशीन आहे, पावडर म्हणजे पावडर गरम करते, तिच्यामध्ये
हा पावडर गरम करते. मला तू सांग की या ठिकाणी पावडर तर तरी पण वर या ठिकाणी किती लोक काम करत असेल?
कंपनीमध्ये किती.
दोनशे, तीनशे, चारशे, शंभर वर्कर, पन्नास लोक या ठिकाणी काम करतात.
एक एक मिनिट, एक. Okay, start.
तर या ठिकाणी मला तू सांग, पन्नास लोक काम करतात, मग या तुम्हा लोकांना तू आज हेच घरून कपडे घालून आला होता का? कोणते कपडे घालून आला होता? मग हा कंपनीचा ड्रेस आहे तुझा. वर्कर घाबरलेला आहे, कामगार घाबरलेला आहे, म्हणतो की हा ड्रेस कंपनीचा आहे, पण हा कंपनीचा ड्रेस नाही, हा घरचा ड्रेस आहे त्याचा. मला तू सांग, सेफ्टी तुला दिल्या गेली जाते का? सेफ्टी याला दिल्या जात नाही. या ठिकाणी अँब्युलन्स आहे का? या ठिकाणी अँब्युलन्स नाही. सेफ्टी तर बघितलं गेलं तर एका वर्करला सेफ्टी नसताना तो बाथरूममध्ये होता आणि बाथरूममध्ये त्याला कुठेतरी काढण्यात आलं का स्फोट झाला आणि त्याला एका हाताला पायाला या ठिकाणी पूर्णपणे लागण्यात आलं. आणि त्याच प्रकारे या सर्व महिला भगिनी आहे, या महिला भगिनी बघितलं गेलं तर या जवळच्या गावच्या महिला आहे आणि या महिला या ठिकाणी आहे. आणि बघितलं गेलं हा महिला वर्गांचा हा डब्बा आहे, टिफिन आहे जेवणाचा, हा भरून आहे, आता पण हा भरून आहे डब्बा. म्हणजे हा डब्बा किती प्रकारे काळा झाला तर माणसाचा किती प्रकारे तो काय झालं असेल हे दिसूनच येते. हा सगळा महिलांचा पुरुषांचा डब्बा आहे, या ठिकाणी काम करतात त्यांचा डब्बा आहे. आणि या डब्याला बघितलं गेलं तर पूर्णपणे भाजून आहे हा, बघा पूर्णपणे भाजून आहे डब्बा. म्हणजे या ठिकाणी कामगार जर एवढ्या सगळे कामगार आहे, काही जर घटना मोठी झाली असती तर कंपनी कुठेतरी जबाबदार राहिली असती का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे सलग दोन हजार चोवीस मध्ये प्रश्न असा आहे की सलग दोन हजार चोवीस मध्ये सोलरला स्फोट होतो, दोन हजार चोवीस मध्ये चामुंडीला स्फोट होतो आणि थर्डमध्ये या कंपनीमध्ये एकाच एरियामध्ये कळमेश्वर तहसीलमध्ये या काटोल तहसीलमधील स्फोटक होत आहे.
चामुंडा, चामुंडा.
तर सरकार कुठे आहे? सरकार झोपलेलं आहे का? सरकारला प्रश्न आहे, सरकार का नाही आवाज उठत? सरकार का नाही ऑडिट करत? कंपनीमध्ये ॲम्ब्युलन्स आहे, सेफ्टी बेल्ट आहे की काय? या ठिकाणी ह्या महिला आहे, त्या महिलांचं मनोगत आपण जर नक्की जाणून घ्या. काय नाव होतं तुमचं?
माझं सरला चौधरी.
सरला चौधरी. किती वाजता तुम्ही येता कामाला?
आम्ही साडेसहा वाजता कामाला येतो इथं आणि साडेचार नाही चारला आम्ही सुट्टी होते आम्हाला.
चारला सुट्टी होतात. किती महिना आपले तुम्हाला प्रति महिना मिळतो या ठिकाणी?
आम्हाला साडेआठ हजार पेमेंट,
साडेआठ हजार. पी एफ कटतो तुमचा?
पी एफ कटते आम्हाला.
मला तुम्ही सांगा, जेव्हा तुम्ही इथे कामाला जॉईन झाले होते तर या त्यांनी सेफ्टी म्हणून तुम्हाला सांगितलं होतं का सेफ्टी राहील सगळ्या गोष्टी?
हो, सांगितले होते आम्हाला.
मग तुम्ही मला सांगा, सेफ्टी मिळतं का तुम्हाला या ठिकाणी?
नाही.
काय म्हटलं ताई?
नाही मिळतात.
नाही मिळत. मग तुम्ही कुठेतरी तीन वेळा सलग दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला सोलरचा प्रश्न आला असेल डोक्यामध्ये, चामुंडी कंपनीचा महिलांसारख्या महिला त्या ठिकाणी जाड जाणण्यात आली, याचसारखा हीच वाद त्या ठिकाणी पेटण्यात आली होती. तर मला तुम्ही सांगा, त्यावेळेस तो प्रश्न आता नाही आला का तुम्हाला?
आला ना.
मग तेव्हा तुम्ही कोणाला म्हटलं होतं की आम्हाला सेफ्टी पाहिजे म्हणून?
आम्ही मुस्ताफा सरला पण म्हटलंय, मॅनेजरला पण म्हटलंय.
मुस्ताफा कोण आहे?
मॅनेजर आहे आमचेवाले,
मॅनेजर आहे. कुठे राहतात ते?
ते इथंच राहते.
मुस्ताफा हे या ठिकाणी मॅनेजर आहे. सलग दोन हजार चोवीस मध्ये स्फोट झाला, त्यानंतर या सर्व महिला भगिनींनी, या त्या महिला, या लोकांनी, या महिलांनी, पुरुष वर्गांनी सलग म्हटलं की आम्हाला आमचा आम्हाला पूर्णपणे सेफ्टी हवी आहे, कुठेतरी शूज हवा आहे, कुठेतरी सेफ्टी शर्ट हवा आहे, पॅन्ट हवा आहे, पण यांना दिलं नाहीये. हा सगळ्यात मोठा बाब आहे. महाराष्ट्र झोपलेला आहे का? ऑडिट काय नाही होत आहे? सलग कळमेश्वर काटोलमधील तीन वेळा स्फोट होत आहे, तरी पण या ठिकाणी गव्हर्नमेंट काय करत आहे? या ठिकाणी महिलांचं, ही महिला बघितलं गेलं, या महिलांची जर दुर्दैव बघितलं गेलं की ही बघा, ही महिला आहे. काय नाव काकू तुमचं? शांताबाई शिरजा. किती वर्षापासून या ठिकाणी काम करत आहे तुम्ही?
सात वर्ष झाले आता.
सात वर्ष झाले. किती पेमेंट मिळतो तुम्हाला?
साडेआठ हजार.
मुलं किती आहे?
दोन मुली.
दोन मुली. मुलीचं लग्न झालं?
एकीचं.
एकीच झालं. एकीच्या मुला मुलीसाठी लग्नासाठी तुम्ही दिवस रात्र मेहनत करत आहे. किती वाजता ही घटना घडली? एक वाजता. तुम्ही कुठे काम करत होता त्यावेळेस? तुम्ही किती इथेच काम करत. जेव्हा ती घटना घडली तेव्हा काय वाटलं तुम्हाला की एकदम काय वाटलं तुम्हाला? ही महिला रडत आहे. या महिला जर बघितलं गेलं ही रडत आहे का की हिच्या दोन मुली आणि या एका मुलीच्या लग्नासाठी दिवस रात्र मेहनत करत आहे. आदिवासी समाजाची ही बाई आहे. ही बाई या ठिकाणी न सेफ्टी बेल्ट बघता ही या ठिकाणी काम करते. म्हणजे दुर्दैव आहे या एशियन वर्क्स या कंपनीचं की का जनतेसोबत खेळत आहे कंपनी. मी सरकारला प्रश्न विचार, का जनतेसाठी खेळत आहे? ही महिला या ठिकाणी आहे. काय नाव काय ताई तुमचं?
वर्षा हिंगणे.
वर्षा इंगाणे. किती वर्षापासून तुम्ही काम करत आहे?
सहा वर्ष झाले.
सहा वर्ष. काय वाटलं या आज जी घटना घडली, काय वाटत आहे? घरून फोन आला तुम्हाला? काय सांगितलं सगळे सेफ आहे म्हणून? आणि तुम्हाला पीएफ वगैरे मिळतो? कंपनी मॅनेजर तुमचं ऐकते की नाही ऐकत, की तुमच्यावर हॅरॅसमेंट होते? नाही ऐकत. मजबुरी कंपनी महिलांचं घेत आहे, मजबुरीसाठी शोषण घेत आहे. ही महिला रडत आहे, रडता रडता सांगा ते मी मजबुरीने या ठिकाणी काम करत आहे. छोटे छोटे मुलं आहे, मुलांचा फोन आला होता?
नाही, छोटेच आहे, सहाच वर्षाची मुलगी आहे.
हा,
हसबंड नाही आहे.
बापरे. या महिलाला बघितला गेला नवरा नाही आहे. आणि या दुर्दैवी गोष्ट आहे की या ठिकाणी ह्या जो डब्याचा प्रकार जर बघितला गेला, हा प्रकार जो बघितला हा सर्वात मोठा प्रकार की भाजून आहे हा डब्बा. आणि या ठिकाणी पूर्ण महिला काम करत, पण महिलांना कुठे सेफ्टी हे नाही आहे, शूज नाही आहे, सेफ्टी या ठिकाणी.
सकाळपासून सहा वाजतापासून बिगर चहाची पाणी.
काय नाव तुमचं?
सुभाष अजाबराव धोटे कोवडी.
होळी.
हो, काय दिलंस ते आपण कंपनीवाल्याला आज मला?
किती वर्षापासून काकू काम करत आहे?
हा, आता एक वर्ष झाले आहे.
एक वर्ष काम करत आहे.
हो हो.
काय म्हणणार, कंपनी गुन्हेगार की काय?
हा, का कोण कंपनी गुन्हेगार आहे.
यांना पीएफ मिळतो?
पीएफ नाही, काहीच नाही, फक्त पाचशे चारशे रुपये रोजी देत आहे.
हा, आणि कंपनीला हे मागणी करत आहे की सेफ्टी हवी आहे आम्हाला, पीएफ हवा आहे.
काहीच नाही देत हे, काहीच नाही.
हा, काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे?
फक्त एक फक्त एक मास्क दिलाय लावाला आणि ते शेपटी दिली आहे लहानशी लावाला एका दिवशी ते.
हा, ॲप्रॉन दिला ते.
हा.
बाकी काही नाही आहे.
काहीच नाही.
काय म्हणणं आहे तुम्हाला कंपनीला?
मला म्हणणं आहे का ह्या कंपनी हे सगळ्या वर्करला सेफ्टी द्यावे.
लेडीज.
चे नेते सलील दादा देशमुख या ठिकाणी या पाहणी केली आहे यांनी. आपण यांचं मनोगत जाणून घेऊ की सर, कंपनीमध्ये खूप मोठा स्फोट झाला, या ठिकाणी दोन ते तीन वर्कर मृत्युमुखी झाले, तर काय म्हणणं राहील?
यांना परवानगी देत असताना जे काही नियमावली, बोलताना थोडा त्रास होत आहे, आपण पाहत असाल, जे काही नियमावली यांना करणं गरजेचं आहे त्या नियमावलीचं पालन हे लोक करून राहिले आहेत का? आणि ज्या आधारे आपण ही परवानगी देतो ती नुसती परवानगी नसून त्याच्यावरती काही अटी शर्ती किंवा नियमावली असतात आणि त्या नियमावलीमध्ये आपल्या भागातील लोक, आपल्या भागातील कर्मचारी या संस्थेमध्ये जे काम करून राहिले, या फॅक्टरीमध्ये जे काम करून राहिले, यांची आरोग्य, यांची दुर्घटना काही झाली त्यावेळेस यांची सिक्युरिटी, हे सगळं असणं अत्यंत गरजेचं गरजेचं आहे. यासाठी मागील काळामध्ये पण विधान भवनामध्ये प्रश्न अनिल बाबू देशमुख यांनी उचलला होता. आता पण सोलार असेल, असे दुसरे जे काही बारूद कंपन्या असतील, या कंपन्यांनी नियमावली पालन करून आमच्या लोकांना, आमच्या नागरिकांना आता जी माहिती भेटली प्राथमिक तिथं अशी आहे की सिवनी जिल्ह्यातील मध्य प्रदेशचे हे दोन कर्मचारी आहेत. अनेक महिला पण इकडे आमच्या काम करतात, पण येणाऱ्या दिवसामध्ये कधी त्यांना धोका येऊ नये किंवा त्यांचं जीवन असं असं धोकादायक वातावरणामध्ये राहू नये याच्यासाठी सरकारने, याच्यासाठी कंपन्यांनी आणि यासाठी आपल्या सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आजची घडी आहे, आजची घडी राजकारण करायची नाही, आजची घडी मदत कार्याला सहकार्य करायची आहे, पोलिसांना सहकार्य करायचे आहे आणि हे जे काही मदत कार्य झाले सगळ्यांना सहकार्य करायची सगळ्यांची भावना आहे. त्या हिशोबाने मी बोलतो. येणाऱ्या दिवसामध्ये यांची काय काय नियमावली त्याच्यावर आपण बोलूया.
आणि जे मृत्युमुखी झाले सर, यांना काय आपण मागणी करून देणार?
निश्चित रूपाने त्यांच्या परिवारासोबत बोलून आपण कंपनीचे जे संचालक आहेत त्यांना सांगून त्यांचे जे काही नुकसान झालंय, कारण की जे नुकसान झालंय शारीरिक किंवा जे लोक मरण पावले त्याच्याबद्दल तर आता कोणी काही हे नाही करू, त्याच्याबद्दल कोणी वापस येऊ शकत नाही, पण यांना काहीतरी मोठं ला काहीतरी मोठा आपलं अनुदान या कंपनीने दिलं पाहिजे.
अनुदान.
सरांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी अनुदान दिलं पाहिजे. तर या ठिकाणी आपण जर आलो आहे ते म्हणजे हा घाबरलेला व्यक्ती आहे. हा घाबरलेला व्यक्ती म्हणजे हा मध्य प्रदेशमधील शिवणी जिल्ह्यातील आहे आणि शिवणी जिल्ह्यामध्ये हा राहतो. या ठिकाणी कुठेतरी मध्य प्रदेश सोडून हा महाराष्ट्रामध्ये काम करण्यासाठी आलेला आहे. ही संपूर्ण हे व्यक्ती आहे. ह्या व्यक्तींनी सांगितलं हा व्यक्ती लपून या ठिकाणी घाबरलं तर कुठेतरी याला याच्या छातीला धडधड होतं. क्या नाम है आपका?
बब्बू डेरिया. तो क्या हुआ?
वहाँ पे एकदम ब्लास्ट हुआ.
तू कहाँ था उस टाइम में?
मैं उससे दूर में था थोड़ा.
दूर में था. कितना दूर? नजदीक यानी कितना? पाँच फुट, छह फुट,
दस फीट पाच फीट.
आठ आठ फीट दूर.
आठ फुट दूर था. तब स्फोट हुआ, तब तुझे पता चला कि स्फोट हुआ?
हाँ, पता चला, बहुत गंदा हुआ.
बहुत जम से हुआ. तो तू कैसे भगा?
मैं बहुत तेज भागा ना.
बहुत तेज भगा. तो ये जब वो मृत्युमुखी हुए जो दो बंदे हैं, कामगार वर्ग है, तो उसमें से कौन है आपके पास के? कोई है?
हाँ, एक दोस्त है.
एक दोस्त है, दूसरा?
एक दोस्त का चाचा है.
एक दोस्त का चाचा है ना. दोनों आ, ये थे क्या, भतीजे और चाचा भतीजे?
भतीजे. हाँ, चाचा भतीजा. नहीं नहीं नहीं, वो एक अलग गांव का है, एक अलग गांव का.
हाँ, एक अलग गांव का है. वो उनकी उम्र क्या होंगी?
एक की होगी तीस, एक की पैंतीस.
एक की है तीस और एक की है पैंतीस.
हाँ.
तो तुझे क्या लगता है, जब तू उस टाइम में तू काम करने के लिए आया था तो क्या बोला, वो बोला था कंपनी वाले ने सेफ्टी वगैरह बोला था क्या?
नहीं, ऐसा कुछ नहीं.
ऐसा कुछ नहीं बोला था. कितना पेमेंट मिलता आपको?
सेवन तेरह हजार.
तेरह हजार. पे वगैरह कटता नहीं?
नहीं.
नहीं, कैश ले देते कि अकाउंट में देते?
कैश कैश.
कैश देते. तो यहाँ पे तुझे क्या लगता है कि सेफ्टी चाहिए कि नहीं चाहिए?
सेफ्टी तो होना ना सर.
आज तुझे पता था कि जब तू भी उसमें शामिल था करके, कितने तेज से भागा था तू?
बहुत तेज भागा था.
बहुत तेज भागा था. क्या लगता अभी कंपनी में इतना बड़ा स्फोट हुआ, इसके बाद में तू काम करेगा नहीं करेगा?
नहीं सर, नहीं.
कब जाने वाला घर?
मैं अभी बोलूँ तो अभी चला जाऊँ.
अभी जाने वाला है. मम्मी पापा का फोन आया था तुझे?
अभी सर मैंने बताया ही नहीं.
बताया नहीं. तर या ठिकाणी हे गावातील नागरिक आहे. तुम्ही कुठे राहता?
मी कोताबद्दल
कोताल बोटील राहता. काय नाव आपलं?
पिलाजी हरबडे.
राजू पिलाजी हरबडे.
पिलाजी हरबडे.
काय म्हणणं आहे तुमचं या कंपनीबद्दल?
या कंपनीचं सेफ्टी पाहिजे पाहिजे.
सेफ्टी पाहिजे आणि ॲम्ब्युलन्स वगैरे.
ॲम्ब्युलन्स म्हणा सगळं
मग तुम्ही या ठिकाणी परमिशन कोणत्या ग्रामपंचायतमध्ये येते ही कंपनी?
हे कोताबद्दल
कोतालपट्टीला ग्रामपंचायत येतं. तर ग्रामपंचायतील सरपंच कधी या ठिकाणी म्हणत नाही का काही?
म्हणलं यायला सरपंचाने म्हणलं, आमची टीम आल्या म्हणला
नोटीस नोटीस पण दिली आहे.
हा
का याला सेफ्टी द्या बा साहेब आले, पण आम्ही देतो म्हणले साहेब लोक, तर अजून पण ते दिली नाही सेफ्टी यायला नाही.
हा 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 दिली नाही. तर कंपनीच्या मालकाचं नाव काय?
सोहेल सोहेल शेख.
सोहेल शेख. आणि मॅनेजर?
मुस्तफा.
या ठिकाणी सोहेल शेख आणि मुस्तफा म्हणून हे मॅनेजर आहे. या ठिकाणी हे लोक काही वर्षापासून म्हणत आहे की आम्ही कंपनीमध्ये ॲम्ब्युलन्स देऊ, सेफ्टी देऊ, पण हे कामगारासाठी सोबत खेळत आहे. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा प्रश्न मिटवावा. आणि ती बिल्डिंग आहे, ह्या बिल्डिंग मध्ये पूर्ण काच वगैरे फुटण्यात आले. किती बिल्डिंग आहे शेतामध्ये आणि ह्या पूर्ण त्या शेताला आग लागली होती. कुठेतरी हा कामगार व्यक्ती आहे. हे बेटा, हे कहाँ से तू?
हो
हिंदी मराठी?
कोतालपट्टी
कोतालबड्डी. किती वर्षापासून काम करतो इथे?
इथं अठरा वर्षापासून.
अठरा वर्ष. किती वाजता तुम्हाला स्फोट झाला म्हणून कळलं?
इथं आता वाजले तर नाही पाहिले, पण
हा,
दोन दोन दोन.
मी नेमकं कवा दाबलो हे मलाच नाही माहित.
दीड वाजता, दीड वाजता. मग तुला असं वाटलं भूकंप झाला?
झाला.
भूकंप झाला.
हो, तर जसं मी इथं ब- बसलो तसंच बाया आल्या.
हा हा
मी म्हटलं एका सरी एक स्फोट झाला, दुसरा झाला, का झालं बा?
हा.
कंपनीत किती लोक मेले? तर त्या बाया मग आत वावरात येऊन थांबल्या. या तुम्ही दाखवू शकता तुम्ही.
गेट गेट पाशी आहे.
India news cameraman Pravin Dharamadi सब प्रतिनिधी अमोल.